नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात श्री एकवीरा देवस्थान ट्रस्टच्या पदाधिकारी निवडीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
श्री एकवीरा देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदी दीपक हुलावळे यांची तर उपाध्यक्षपदी मारुती देशमुख व सागर देवकर यांची निवड करण्यात आली. श्री एकवीरा देवस्थान ट्रस्टचा कारभार काही काळ प्रशासन चालवत होते. नव्यानेच नियुक्त झालेल्या विश्वस्त मंडळाच्या बैठकीत आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीत अध्यक्षपदी दीपक हुलावळे तर मुख्य विश्वस्तपदी खासदार बाळ्या मामा उर्फ सुरेश धोत्रे, उपाध्यक्षपदी मारुती देशमुख व सागर देवकर, सचिवपदी नवनाथ देशमुख, सहसचिवपदी महेंद्र देशमुख, खजिनदारपदी संजय गोविलकर, सहखजिनदारपदी विकास पडवळ व पदसिद्ध सदस्य म्हणून सरपंच वर्षा मावकर यांची निवड करण्यात आली आहे. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सन्मान आमदार सुनील शेळके व खासदार बाळ्यामामा उर्फ सुरेश धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. कार्ला गडावरील विविध समस्या व प्रलंबित योजनांबद्दल बोलताना आमदार सुनील शेळके म्हणाले,
पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये राज्य सरकारकडं विश्वस्त मंडळाच्या वतीनं एक निवेदन दिलं जाईल आणि ह्या संपूर्ण तीर्थक्षेत्र आराखड्याचा आम्हाला संपूर्ण माहिती मिळावी की जी काही त्यांची मागणी आहे त्या अनुषंगानं बैठकीचं देखील नियोजन केलं जाणार आहे. आपण जरी म्हणत असलो की आम्हाला या भागातल्या डेव्हलपमेंट करत असताना किंवा तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचं काम करत असताना राज्य सरकारने जवळपास 100 कोटीहून अधिकचा जो काही आराखडा तयार केला आहे त्या आराखड्याला मान्यता घेण्या अगोदर वन विभागाची, मग ते राज्य सरकार आणि सेंट्रलची देखील मदत लागते किंवा त्यांच्या परवानग्या लागतात. त्यानंतरनं आपण जे आपण ह्याला काय म्हणतो दुसरा
पुरातत्व विभाग.
पुरातत्व विभागाच्या देखील ज्या परवानग्या आहेत त्या परवानग्याचं देखील काम सुरू केलेलं आहे आणि ज्या भागातून आपल्याला रोपवेचं काम करायचं आहे त्याबाबत देखील एजन्सी नेमून त्याच्यावरती काम करते. काही कालावधी परवानग्यांना आणि टेंडर प्रक्रियेला जातोय, परंतु एकदा काम सुरू झालं तर पुढच्या 3-3.5 वर्षाच्या आतमध्ये ही कामं सगळी पूर्णत्वास जातील.
यावेळी पत्रकारांना उत्तर देताना मुख्य विश्वस्त खासदार सुरेश धोत्रे म्हणाले,
पहिले तर <clears throat> इथे ज्या मूळ समस्या आहेत आपण पाहत असाल, एक तर जेव्हा आपण पायरी चढतो तर तिची दुरवस्था बघितली, वर छप्पर नाही, संडास बाथरूमची अवस्था बघितली, रांगेची लाईनची आपण बघितली, या पहिल्यांदा तर ह्या ज्या मूळ गरजा आहेत, तर भाविक भक्तांना इथं दर्शनाला चढताना जो काही त्रास होतो, आज पाऊस आहे, पावसात तुम्ही पाहत आहे तर तिथून भिजत भिजत जायला लागतं. तर ह्या ज्या काही सुविधा आहेत या पहिले प्रामुख्याने पुरवायच्या आहेत. बाकी नंतर जसं तुम्ही सांगितलं, म्हणजे आदरणीय आमदार साहेबांनी देखील सांगितलं, तर ज्या बाकीच्या सुविधा आहेत त्या टप्प्याटप्प्याने साधारणतः येत्या 3 ते 3.5 वर्षात जो काही सुशोभीकरणाचं काम आहे, कारण सगळ्या ट्रस्टींचं आणि आमदार साहेबांचं एकच म्हणणं आहे की हे जे तीर्थक्षेत्र आहे हे जिल्ह्यापुरतं महाराष्ट्रापुरतं नव्हं तर देशातील एक नामवंत तीर्थक्षेत्र व्हावं, सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज असं व्हावं, म्हणून आम्ही सगळेच ट्रस्टी, आमदार साहेब असतील, आमदार साहेबांच्याच नेतृत्वाखाली सगळे ट्रस्टी इथं काम करतील आणि जो काय आपल्या सगळ्यांना अपेक्षित, कारण एवढे वर्ष आपण पाहिलं असेल जसा अपेक्षित असावा अशी काही डेव्हलपमेंट इथे झालेली नाही आणि म्हणून ही जी काही कामं असतील ती येत्या 3-3.5 वर्षात 4 वर्षात तुम्हाला नक्कीच बघायला मिळते आणि आपल्या सगळ्यांना अपेक्षित असा विकास हे तीर्थक्षेत्राचा होईल.
पत्रकारांशी बोलताना श्री एकवीरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक हुलावळे म्हणाले,
मुख्य विश्वस्त खासदार बाल्यामामा आणि मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी मला या 9 जणांनी त्या अध्यक्षपदाची संधी दिली, मी त्याबद्दल त्यांचे पहिले आभार मानतो. आणि जे काय आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पहिलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून आणि आपल्या मावळच्या आमदार सुनील अण्णा शेळके आणि खासदार बाल्यामामा यांच्या मार्गदर्शनाखाली आज गडावर ज्या काही समस्या आहेत, गडावर ज्या काही समस्या आहेत म्हणजे टॉयलेट असतील, दर्शनाच्या रांगेचे विषय असतील किंवा पाण्याच्या समस्या असतील, जे जे काही तिथं गडावर आता समस्या आहेत त्या आम्ही लवकरात लवकर सोडून आणि बाल्यामामा असेल किंवा आमदार साहेबांनी यांच्या माध्यमातून लवकरात लवकर गडावर जास्तीत जास्त सुविधा करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
यावेळी खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन बाळासाहेब भानुसगरे, नंदकुमार पद्मुले, तानाजी पडवळ, संदीप आंधळे, शहाजी पडवळ, संतोष राऊत, सदाशिव सोनार, सुरेश कडू, बाळासाहेब गुंड, प्रशांत हुळावळे, सनी हुळावळे, संतोष हुळावळे, निवृत्ती देशमुख, गणेश देशमुख व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.